नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती देवळाच्या आवारात. आज बुधवार दिनांक 4 सप्टेंबर 2024. शेतकरी मित्रांनो, आज देवळा बाजार समितीत 200 ते 225 वाहने इतकी आवक होती. तर कांद्याच्या भावात सरासरी 3700 ते 3900, 4000 रुपयांपर्यंत बाजारभाव होते. तर बघूया लाईव्ह कांदा लिलाव.
3900 रुपया.
चला 3700.
3700 रुपया.
3900.
3900 रुपया, 3900, 5, 2, 3900, 55, 4000 रुपया.
4000. 25.
25, 4030, 4030, 1, 30, 2, 4030 रुपया, 3.
काय भाव गेले दादा? 3890. कुठला माल आहे? 3890 रुपये गेला आहे. बघू शकता, सुपर माल आहे. विटवाडीचा आहे का? काय भाव गेलो?
3720.
3720. कुठला माल आहे? 3720 गेला आहे. ॲव्हरेज माल आहे. बघू शकता क्वालिटी.
आज का बरं रेट कमी?
बाबा, काय भाव गेलो? 3645. गोल्टा आहे. ॲव्हरेज 3645 रुपये गेला आहे. काय भाव गेला काका? 3700. बघू शकता, मीडियम साईज माल आहे. 3700 रुपये गेला आहे. ॲव्हरेज आहे, क्वालिटी. काय भाव गेले? 3800. कुठला माल आहे? कुठला माल आहे म्हटलं? 3800 रुपये गेला आहे. बघू शकता, सुपर माल आहे. कलर वगैरे आहे मालाला. कोणत्या वाडीचा आहे का? कोणतं बियाणं आहे? एलोरा. एलोरा. काय भाव गेले काका? 3720. बघू शकता, ॲव्हरेज क्वालिटीचा माल आहे. 3720 रुपये गेलेला आहे. काय भाव गेला दादा? 3755. कुठला माल आहे? मटाण्याचा आहे का? 3720 रुपये गेला आहे. बघू शकता. काय भाव आहे बाबा? का हो? काय भाव गेलं? काय भाव गेलं? हा, 3695. 3695 रुपये गेला आहे. बघू शकता. काय भाव गेला काका? 3750. कुठला माल आहे? देवळ्याचाच आहे का? 3750 रुपये गेला आहे. बघू शकता क्वालिटी. काय भाव गेला दादा? 3805. 3805 रुपये गेला आहे. बघू शकता, सुपर माल आहे. काय भाव गेलो? 3770. काय भाव गेला दादा? 3795. कुठला माल आहे? 3795 रुपये गेला आहे. बघू शकता.
काय भाव गेलो? 3800, 3875. कुठला माल आहे?
मटाना.
मटाने.
मटाना.
काय भाव गेले?
3865.
3865. कुठला माल आहे? 3865 रुपये गेला आहे, बघू शकता. अलियाबाद कळवण मधला
नाही आल्या बस मूल्य.
मुल्हेरकडचा आहे का? बरं. कोणतं बियाणे? गजानन. काय भाव गेलो? 3835. कुठला माल आहे? शेंगोडा. काय भाव गेलो दादा? 3760. कुठला माल आहे? 3760 रुपये गेला आहे, बघू शकता. क्वालिटी ॲव्हरेज माल आहे.
बरोबर.
काय भाव गेलो?
नाही हो, 40 रुपये 10 रुपये कमी.
काय भाव गेलो? काय भाव गेला?
3625.
3625. कुठला माल आहे? 3625 गेला आहे, बघू शकता. ॲव्हरेज माल आहे. अभि विटवाडीचाच आहे का?
रेकॉर्डिंग पण आहे ना.
काय भाव गेले दादा? 3805. कुठला माल आहे? विटवाडी. बियाणं कोणतं आहे? 3805 रुपये गेला आहे. सुपर माल आहे. काय भाव गेला दादा? 3800. कुठला माल आहे? लोणेर. 3800 रुपये गेला आहे, बघू शकता. सुपर माल आहे. लोणेरचा आहे का? लोणेर.
काय देणं होती काय सांगितलं नो.
काय भाव गेला काका?
काय
95.
3700 95.
95. हां.
कुठला माल आहे?
देवळा.
देवळ्याचाच आहे का? काय भाव गेलो? 3800, 3745. कुठला माल आहे? 3745 गेला आहे, बघू शकता. लोणेरचा आहे का? कोणतं बियाणे? प्रशांत. काय भाव गेला बाबा? 3700, 3775. कोणतं बियाणे आहे? मुलकांचं आहे का? कुठला माल आहे? माळवाडी. काय भाव गेला? 3995.
95.
कुठला माल आहे?
वाजगाव.
वाजगाव. बियाणं कोणतं आहे? 3995 रुपये गेले. सुपर माल आहे. बरं. काय भाव गेले काका?
3840.
3840. कुठला माल आहे? रामेश्वर. 3840 रुपये गेला आहे, बघू शकता. काय भाव गेले दादा?
काही 3750.
3750. कुठला माल आहे? गुंजावाडीचाच आहे का? काय भाव गेला दादा?
3805.
3805. कुठला माल आहे? खरड्याचा आहे का? बियाणं कोणतं आहे?
गजानन.